गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. केलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला मीठ लावून घेऊया आपण, मीठ आणि थोडंसं हळद. आता हे मिक्स करून घेऊया आपण. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आज अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये आणि चवदार मस्तपैकी चुलीवरचं आपण चिकन करणार आहोत. आणि चुलीवरची चव म्हणजे काही वेगळीच असते. गॅसवरती कितीही तुम्ही स्वयंपाक करा, परंतु चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे अगदी पोटभर आणि चवीचं जेवण. तर आता आपण चूल पेटवून घेऊया. आणि इथे पाहू शकता आपण कढईला निरमा लावलेला आहे. निरमा लावल्यामुळे कढई काळी जास्त होत नाही आणि गेल्या वेळेस माझ्याकडून गळी काही गडबडीमध्ये राहून गेलं, त्याच्यामुळे हे काळसरपणा जास्त दिसत आहे. आणि एरवी जर ही घासली तर खूप छान चकचकीत अशी निघते निरमा लावल्याच्या नंतर. तर आपली चूल आता पेटत आहे. कढई ठेवून घेऊया. तर कढईमध्ये तेल, आता चिकन टाकून घेऊया. दोन मिनटं आता परतून घेते. आता झाकण ठेवणार आहे. तर इथे मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या साहाय्याने कांदा किस किसणार आहे. तर अगदी पटकन होतो. आणि कांदा इथे मी पाहू शकता कट करून घेतलेला आहे, सगळी साल काढून घेतलेली आहे. तर असे दोन भाग करून घेतलेले आहेत कांद्याचे आणि किसणीच्या साहाय्याने पटपट पटपट किसता येतं, पाहू शकता. तर विळीने न चिरता, चाकूने न चिरता अशा पद्धतीमध्ये पटपट कांदा चिरला जातो. आणि पाहू शकता मस्तपैकी कांदा असा उभा उभा चिरला जातो आणि पटकन होऊन जातो. कसं देऊ तुला? त्याच्या खाली काय मांडाय पाहिजे का?
मांडलंय पावसा पाण्याचं लटकून टाकायचं मग डायरेक्ट.
ते झाडाखाली कांदे ठेवलेले आहेत. म्हटलं उन्हाने खराब होतात, ओट्यावरती ऊन येतं, त्याच्यामुळे म्हटलं झाडाखाली सावलीला ठेवावी म्हणजे कांदे खराब होणार नाहीत. आणि सकाळीच काळ्या वालाची भाजी केली होती, परंतु गुजरी म्हटली मम्मी मला भूक लागली, तर म्हटलं चपाती सकाळीच नाश्त्यासाठी केलेल्या होत्या, तर चपाती आणि म्हटलं भाजी खायला घे, तोपर्यंत की ते चिकन शिजलं जाईल. तर इथे भाजी आणि चपाती गुजरीची पप्पा आणि दोघंजणं खायला घेतलेलं आहे त्यांनी. आणि इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये दा दालचिनी आणि मिरी आणि लवंग टाकलेली आहे फोडणीसाठी आणि भरपूर सारा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता ह्या भाजीमध्ये आपण एक वेगळी पद्धत म्हणजे यामध्ये लसणाचे जे गड्डे आहेत दोन ते त्या यामध्ये टाकणार आहोत. आणि लसूण या भाजीमध्ये खूप छान लागतो. लसूण जसा जसा शिजला जाईल तसं या भाजीला चव देखील खूप छान येते. आणि आपण येथे खडा मसाला टाकलेला आहे, त्यामुळे भाजीची चव छान छान होते. तर इथे पाहू शकता आपण कांदा चांगला परतला आहे. आता यामध्ये प्रमाणामध्येच मसाले टाकायचे आहेत, कारण का यामध्ये आपण खडा मसाला टाकलेला आहे म्हणून थोडे थोडेच मसाले यामध्ये मी टाकलेले आहेत. आता मसाले खाली लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि यानंतर दोन लसणाचे जे गड्डे आहेत ते यामध्ये टाकणार आहे. आणि यामध्येच आपण चिकन मसाला देखील थोडासा टाकलेला आहे फ्लेवरसाठी. तर आता थोडेसे मसाले हे आपण परतून घेऊया. मंद आचेवरतीच मसाले चांगले परतून घ्यायचे, मोठ्या आचेवरती परतवायचे नाहीत, नाहीतर मग मसाले खाली लागतात आणि मग भाजी पण खराब होण्याची शक्यता असते. तर बारीक मंद आचेवरती आपण आता मसाले चांगले परतून घेऊया. तर मसाले चांगले परतले आहेत. आता यामध्ये आपण जे दोन गड्डे होते ते लसणाचे ते टाकून घेऊया आणि पाणी टाकूया आणि एक वाफ काढायची आहे, म्हणजे मऊसूत कांदा पण होईल आणि लसणाचे गड्डे देखील मऊसूत होतील. आणि थंडगार असा वारा सुटला होता, मस्तपैकी हवेची झुळूक अशी येत होती आणि खूप छान वाटतं अशी हवेची झुळूक आल्यावरती. तेलाची कॅन्डा आहेत आणि मस्तपैकी आकार दिलेला आहे. आता त्याला कलरिंग केलं होतं, थोडंसं फिक्कट झालेलं आहे.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी केली आहे.
तर याला फूल देखील आलेलं आहे, पाहू शकता मस्तपैकी अशी फुलं आहेत. अशा प्रकारे डेकोरेट अजून करायचे आहेत. तर इथेच पाहू शकता आता चिकनचा मसाला आपला चांगला परतला गेला आहे, कांदा चांगला मऊसूद झालेला आहे आणि आपला लसूण देखील मऊसूद झालेला आहे. थोडासा असं कांदा जो आहे तो थोडासा अजून थोडा मऊ होऊन द्यायचा आहे, म्हणजे टेस्ट छान लागेल. तर यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. थोडंसं आता ढवळून घेऊया पुन्हा एकदा आणि झाकण ठेवूया. चिकन टाकूया, थोडंसं मीठ, पुन्हा झाकण ठेवूया. वांग्याची झाडं आहेत दोन तीन, तर त्याला एक दोन वांगे आहेत बरं का. आणि आता उन्हाळ्यामुळं काय झाले, पाणीच कमी पडते, त्याच्यामुळं वांग्यांना देखील वांगे लागेना चांगले. तर आहेत बऱ्यापैकी वांगे तोडली आहे. आता मस्तपैकी भरीत बनवते. हार बिना तेलाची चपाती करायची आणि वांगे आता चांगली खरपूस अशी भाजून घेते. आपली वांगे चांगली भाजली आहेत, पाहू शकता. आणि थंड झाली थोडी, हे साल पटकन निघले जातात आणि मस्तपैकी पाहू शकता वाफाळली आहेत. हारेवरती मस्त लागतात वांग्याचे भरीत आणि चांगली भाजली गेली आहेत. मऊसूद असे भाजले जातात. गॅसवरच्या चवीपेक्षा चुलीवरची चव वांग्याच्या भरताला खूप छान लागते. आता ही वांगे सगळे आपण कुस्करून घेऊया आणि यामध्येच थोडंसं मीठ आहे पहिलंच डिशमध्ये,
खूप भाजत आहे.
नाही थंड झाले ते. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया आणि हातानेच मिक्स करणार आहे मी. तर मस्तपैकी असं चमचमीत तेलातलं मिठातलं आपलं भरीत येथे तयार झालेलं आहे. आता जेवण करायला घेऊया. पाहू शकता ते इथे बाज करून घेतलेली आहे आपण. आता हे मुलगा विणतोय आणि नायलॉनचीच पट्टी आहे ना ही,
हाँ मैम.
टाईटच विण बरं का चांगली.
हाँ, टाइट होगा ये पूरा.
किती फूट आहे रे ही?
चार बाय छः,
चार बाय कम.
फोर इंटू सिक्स.
हम्म? हम्म, हम्म.
संपवायचं.
नाही तेवढं पुरवायचं. एका बंडलमध्ये एक होत असेल ना?
हाँ.
ये कैसा नजदीक है, कैसा नजदीक इधर नहीं है.
कौन सा? वो शुरू शुरू में रहता है, फिर उसके बाद वहाँ पे हो जाता है, तो उसके बाद फिर थोड़ा थोड़ा हो जाता है. बाकी सपोर्ट लगेगा. अभी भी बीच में आई ना तो बीच हिसाब से लगेगी ये.
एक के बाद एक ही डालो ना तुम.
अरे भैया वो डालने का डाल दो, कोई दिक्कत नहीं मेरे को भैया। दिक्कत आपको है ना, वो समस्या समझ नहीं रहे हो आप, तो इसमें ऐसे ही लगता है। भले उसको देख के जाओ भैया, वो बताना उससे बढ़िया गधा तुम वो दिख रहा है भैया गधा।
नहीं नहीं, उससे बढ़िया वगैरह नहीं, कुछ ऐसा ही बनाया तो भी चलेगा, लेकिन जो अच्छा है हमको मालूम है वो वो बता रहे हैं ना.
हाँ आपके कहना भी सही है, क्यों भाई क्यों मतलब उस हिसाब से बाकी मैंने बढ़िया लगाया आपके लिए।
हाँ,
हाँ कोई दिक्कत नहीं, वो तो रहेगी ऐसी रहेगी वो तो।
वो बनाते समय थोड़ा सा नजदीक से लेना चाहिए था वो.
अरे भैया वो क्या आंटी लगती है ना, इसमें नहीं आता सीधा। तो कौन ये वाला ये वाला लो भैया, राइट हुआ एकदम बढ़िया तरीके से।
ते झाली बाज विणून, भारी झाले तशी.
बरोबर. आता एवढं खाली पंधरा पाच
तर झाली बाज विणून मस्तपैकी बाज. आता
मी रंगवली
लिंबाच्या झाडाखाली बसायला दुपारचं आणि झोपायला.
मी रंगवली.
पाहू शकता मस्तपैकी
नाही रंगवली, रंगवलं.
अहो इथं बघा, अख्खं पांढरं आहे इथं, अख्खं पांढरं आहे.
सगळेजण झोपले आहोत. तर छानपैकी बाज तयार झालेली आहे
तिथं नाही आहे.
आणि मस्त विणून दिली. किती अकराशे रुपयाला ना, अकराशे रुपयाला ही बाज विणून घेतली आणि चांगली हलकी फुलकी उचलायला पण.
लोक.
ही विणलेली बाज तुम्हाला क कशी वाटली ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. दुसऱ्या रानाला देखील खत टाकलेलं आहे आणि पाहू शकता संध्याकाळ झालेली आहे, दिवस अगदी मावळलेला आहे. तर अशा संध्याकाळी वावरामध्ये पाणी बघायला आलो आणि पाणी लावलं सगळीकडे आणि मग घरी आलो.
चार सहा सात चार सहा सातला सोडून टाक.
आणि घरी आल्याच्या नंतर म्हटलं दुसऱ्या भाजीची तयारी कर, दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी काय करायची म्हणून इथे डबल बी आहेत आणि दोन प्रकारचे डबल बी असतात, त्यातले एक डबल बी जे आहेत लहान ते भिजू घातले.
मग परत वरून येतो मी एकटं पलीकडचं बाहेर.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.